पण हा खाण्यायोग्य आहे ना?
नक्की नक्की, 100%.
बाजारातले ना दात तुटतील पण लाडू तुटणार नाही खादीचे.
नाही नाही नाही, ते हां.
हां, बहुत कसे वर्षाच्या मुलीपर्यंत आहेत. हे कसे आहेत? लाकडी घाण्याचं शुद्ध शेंगदाणा तेल. साडी पिन कसं आहे?
50 रुपये.
50 रुपये. ठीक आहे. के
बरं बरं. नाशिकचा मनुका आहे.
सीडलेस मनुके कसे?
सीडलेस सीडलेस. 400ला अर्धा आहे.
400 रुपये अर्धा. ओके, हे अर्धाचेच पॅकेट आहे ना?
ही
नमस्कार, मी आज आलेली आहे वसई पारनाका सुकृदींर हॉल. इथे हे एक्झिबिशन चालू झालेलं आहे. 13 ऑगस्टपासून चालू झालेलं आहे, ते 17 ऑगस्टपर्यंत राहणार आहे. वेळ सकाळी 11 ते रात्री 9, बरोबर? हां. <laughs> तर आता आपण पाहूयात आपल्याला काय काय पाहायला भेटतंय. वसई पारनाका येथील हे एक्झिबिशन आहे. तर बघा, हे वसई पारनाका येथील सुकृदींर हॉल आहे आणि इथे हे भरलेलं एक्झिबिशन आहे. तर आपण पाहूयात की इथे आपल्याला पहिला तर स्टॉल आपल्याला बेडशीटचा पाहायला भेटतो. इथे बघा, डबल बेडशीट, सिंगल बेडशीट आणि रजई. बेडशीट की क्या रेंज है?
850 से स्टार्टिंग.
850 से सिंगल या डबल?
डबल का.
डबल का तो सिंगल 550 और रज़ाई
सिंगल 550. सिंगल का है 1800.
सिंगल 1800, 1800. ओके. तर हे हा बेडशीटचा स्टॉल इथे आपल्याला बघायला भेटतो. पुढे इथं समोर आपण बघतोय तर आपल्याला दागिने, ज्वेलरीचा पाहायला भेटतो. तसं इथे पाहताय आपण की मंगळसूत्र, अगदी ठुशी, छान छान नाजूक नाजूक असे दागिने इथे बघायला भेटत आहेत. हे बघा. ताई, चपलांची रेंज कुठपासून स्टार्ट आहे?
600 पासून मॅडम.
कुठल्या 600? माथेरान चप्पल
ह्या 600 कलमकारी
ह्या 600च्या कलमकारी, कलमकारी अजरकमध्ये या स्लीपर्स आहेत बघा.
अजरकमध्ये.
आणि ह्या कशा आहेत?
या 900 रुपये.
किती?
900 रुपये.
900 रुपये.
डॉक्टरच्या येणार त्या, ओरिजिनल लेदर सोलमध्ये येणार.
हां,
ओरिजिनल सोल आहेत, हे पण लेदरमध्ये येणार आणि पूर्ण कंपनी आपलं स्वतःचं ब्रँड आहे कारागिरी.
ओके.
या तुम्हाला दुकानात घ्यायला जाल तर 1800च्या खाली नाही मिळणार, कमीत कमी 1800.
दुकानामध्ये 1800मध्ये, इथे 900 रुपयाला आहे.
हां.
ओके. या
ती 650.
कुठली 650?
हिलवाली 650ला आहेत. ह्याच्यामध्ये फ्लॅट घ्याल तर 600 रुपयाला आहे. हे अजरक चप्पल आहे, कलमकारी चप्पल आहे, नॉन स्लिप येणार पूर्ण.
अजरक चप्पल. हां, ते आपण आता तिथे पाहिले त्याच, हा ना? ठीक आहे, ओके. चला, तर नेक्स्ट स्टॉल बघा, आपल्याला हे छोटे छोटे देवाचे आसन आहेत ते इथे बघायला भेटतात. छोटे पाट, मोठे पाट, छोटा चौरंग, मोठा चौरंग, त्यानंतर हे देवाचे छोटे छोट्या म्हणजे मूर्त्या आहेत त्यासुद्धा इथे पाहायला भेटतात. पाठीमागे बघताय तुम्ही छान छान तोरणं आहेत ती सुद्धा पाहायला भेटतात. हे बघा, हे बसण्याचे आसन आहेत.
नाही होणार, रिझनेबल रेट आहे का? नाही नाही होणार.
मला ते फ्रॉक दाखवता का? अगदी किती वर्षाच्या मुलीचे आहेत?
3 महिन्यापासून 7 ते 8 वर्ष.
तर बघू जरा ते. 1 महिन्याच्या मुलीपासून, 3 महिन्याच्या मुलीपासून ते 7 ते 8 वर्षाच्या मुलीपर्यंत आहेत.
3 3 3 महिने.
हे कसे आहेत?
हा तुम्हाला येणार.
400 450 पासून 1300पर्यंत.
नाही, हा कितीला आहे?
हा 700ला आहे.
700 रुपयाला आहे.
कॉटनचा 400 450.
आणि हे किती वर्षाच्या मुलीचं आहे?
हे 7 ते 8 वर्ष.
असं दाखवा बघू. किती?
7 ते 8 वर्ष.
7 ते 8 वर्ष. असे रेग्युलरला वापरण्यासाठी. आणि पाठीमागे तर बघताय तुम्ही की भरपूर सारे फ्रॉक्स इथे तुम्हाला साडीमधले, खणामधले पाहायला भेटतील. हे बघा, खणाचा तो एक फ्रॉक बघू दे. हा हा असा हा कसा आहे?
हा तुम्हाला येणार 600ला.
600 रुपये. त्यानंतर साड्यांचं पण कलेक्शन इथे आहे. साड्यांची रेंज कुठपासून आहे?
650पासून 18-20 हजारापर्यंतच्या साड्या आहेत.
<laughs> 650 पासून स्टार्टिंग आहे, मग ती पुढे किंमत वाढत जाते. जसं की आता ही
प्युअर सिल्कच्या वगैरे जर असतील तर तुम्हाला त्या 5,500, 7,500, 10.
कुठल्या
Pure silk,
pure सिल्कच्या 6,000च्या पुढे.
pure सिल्कच्या साड्या.
pure silk Irkal आहेत आमच्याकडे, सॉफ्ट सिल्क आहे.
कॉटन साड्या आहेत.
ही कशी आहे?
ही जी आहे 1800ची आहे.
1800 रुपयाची साडी.
पदर पूर्ण भरलेला आहे, लग्न कार्याला वापरू शकतो.
प्युअर सिल्कमध्ये ती मॅडम 6,500 आम्ही डेव्हलप केली आहे.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे त्याला.
ही नारायणपेठ 6 मीटरमध्ये येते.
आणि हे सारे कलर्स आहेत हा ना?
हे सगळे रंग आहेत त्या डिझाईन.
प्लेन असते, त्याच्यावर बुट्टा नसतो.
ओके. तर अशा बघा, या अशा या प्युअर कॉटन आहे की मिक्स कॉटन?
त्याच्यावर आम्ही बुट्टा दिला. पदर असतो ना, तो नुसता लायनिंगचा असतो.
कॉटन सिल्क आहे.
कॉटन सिल्कमध्ये.
अशा नुसत्या लाईन असतात. हे आम्ही डाय पल्लू दिला आहे.
याला मल्टी कलर बॉर्डर आहे तुम्हाला.
हे नारायणपेठमध्ये ब्लाऊज नसतो, त्याला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे.
पदरही हातावर आजकाल सोडायची पद्धत आहे ना बघा.
वन साइड पल्लू सोडला की पूर्ण पदर असा छान दिसतो.
6,500. प्युअर सिल्कमध्ये.
ही कशी आहे भाऊ?
ही नारायणपेठ प्युअर सिल्कमध्ये आहे. आम्ही
नारायणपेठ प्युअर सिल्क.
ही स्पेशल डेव्हलप केली. ही नारायणपेठ 6 मीटरमध्ये येते. त्याच्यावर प्लेन बुट्टे नसतात, हे बुट्टे दिले आहेत आम्ही.
हा.
याला पदर हा नेहमी नारायणपेठचा नुसता लायनिंगचा असतो. हा रिच डाय पल्लू दिला आहे. नारायणपेठ ब्लाऊज निघत नाही. हा आम्ही कॉन्ट्रास्ट ब्लाऊज दिलेला आहे त्याला.
ओके, अच्छा.
ठीक आहे. तर अशाने ह्या कॉटनच्या
कॉटनच्या त्या सुंगडी साड्या म्हणतात त्यांना.
ह्या
ह्या 650च्या आहेत, त्या 950च्या आहेत. ह्या साड्या आहेत ना, 4 वेळा पाण्यातून जाऊन सुकून आलेल्या आहेत.
हां हां हां
त्यामुळे जनरली कॉटनची साडी आकसते, ही 1 सेंटीमीटर पण आकसणार नाही साडी.
ऑलरेडी वॉशेबल केलेल्या साड्या आहेत.
4 वेळा पाण्यातून जाऊन आलेली आहे.
4 वेळा पाण्यातून काढलेल्या साड्या आहेत, त्यामध्ये आकसणार नाही आहेत. आणि 650 पासून सुरुवात आहे.
आणि ही धुतल्यानंतर सॉफ्ट होते एकदम. आता बघा ही साडी बघा, हा खळ आहे आता, पण याला पदर बघा, हा बाटिकचा पदर दिला आहे,
हां. बाटिक पल्लू दिलेला आहे. आणि हे आहे ब्लाऊज पीस, ह्याला ब्लाऊज पीस नसतं.
याला ब्लाऊज पीस नाही.
ठीक आहे, ठीक आहे, चला बोला. टपरवेअरची काय किंमत आहे?
हे 150 रुपये आहे. हे ऑफर लावली आहे 500 रुपयाला.
150 रुपये. ही ऑफर आहे का? 500 रुपयामध्ये एक मोठा डब्बा, एक मीडियम साईजचा आणि एक छोटा, असे 500 रुपयाचा सेट आहे.
आणि
अजून इथले हे बघू दे मला.
ते स्टीलचे आहे.
हे कसे?
ते हा 450 आणि हा 850 आहे.
हा 850 आणि हा 450.
450.
अजून काय ऑफर आहे?
ही ऑफर आहे परत. हे 570ला 3 पीस आहे. हां, ही पण 570ला 3 पीस.
570ला 3 पीस. म्हणजे असे तुम्ही ऑफरमध्ये मस्तपैकी ठेवलेलं आहे.
हां, परत आणि हे तेलाची बॉटल आहे, ही 600 रुपये.
छोटे छोटे पण आहेत हे.
त्याच्यावर हे व्हेजिटेबल फ्री आहे. हे बटाटे वगैरे सोलण्यासाठी मस्त आहे. आपण भजी करण्यासाठी जे बटाटे वापरतो ना, ते डायरेक्टमधून हे करायचं की एकदम पातळ पातळ बटाटा आपण भजी करू शकतो आणि ते व्यवस्थित फुगतात पण.
ओके, गळणार नाही तेलाचं काही.
नाही नाही, अजिबात नाही.
कितीला हे म्हणाले? 600 रुपये.
हे 600 रुपये, त्याच्यावर हे 600 रुपये आहे, त्याच्यावर हे फ्री आहे.
एक मिनिट, एक मिनिट. 600 रुपयाचं तेलाचं कॅन आहे, त्याच्यावर हे फ्री आहे.
1 लिटर आहे.
1 लिटर तेल आरामशीर राहतं. ठीक आहे. टपरवेअरचा हा आपण बघितलं, त्याच्यामध्ये चांगले ऑफर ठेवलेले आहेत बघा.
आणि हे पण आहे आर्टिफिशियल तोरण.
350 रुपयाला 2.
नाही नाही, तोरण तोरण खालती आहे.
अच्छा, हे पण ठेवलं आहे का?
हां, ते 700 रुपये एक आहे
कसे आहे ते? आर्टिफिशियल तोरणं आहे जे 700 रुपयाला आहे.
तोरण. हां, त्याच्यामध्ये तुम्हाला कलर भेटतील.
तर चुलीवरचं अस्सल पौष्टिक गाईचं साजूक तूप इथे आपल्याला पाहायला भेटतंय. आरुषी, आरुषी हे बघा.
आरुषी. हे आमचं साजूक लोणकढी तूप आहे, चुलीवर कडवलेलं.
चुलीवर कडवलेलं तूप कसं लिटर आहे?
ह्या एकदम रिझनेबल प्राईजमध्ये आम्ही विकतो.
हां,
ह्याची प्राईज आहे 880 रुपये. आणि एकदा तुम्ही खरेदी केल्यानंतर तुम्हाला आवडलं तर तुम्हाला नंतर फ्री होम डिलिव्हरी आहे.
ओके.
MRPमध्ये तुम्हाला प्रोडक्ट घरपोच मिळेल कायम.
आणि कंदी पेढे कसे आहेत?
कंदी पेढ्याची किंमत आहे 180 रुपयाला पाव किलो. पेढ्याची क्वालिटी एकदम छान आहे. अस्सल गाईच्या तूप, देशी तुपात वाळलेला हा पेढा आहे. 180 रुपयाला पाव किलो.
ओके. हे काय? हे पण तेच आहे ना? तेल आहे, तेल ते.
ही लाकडी घाणीची तेल आहे.
हां, लाकडी घाण्याचं शुद्ध शेंगदाणा तेल कसं लिटर?
शेंगदाणा तेल आहे. 1 लिटरला 370 रुपये आहे. शिवाय आपल्याकडे 5 लिटरचा कॅन पण येतो शेंगदाणा तेलाचा.
ओके, 5 लिटरचं कॅन आहे, ते कसं?
त्याची किंमत आहे 1750, 1750.
1750. नंबर कुठला आहे तुमचा? नंबर सांगा मला, असंच सांगा तुम्ही याच्यावर.
अच्छा, नंबर आहे 9833635168. या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप करून आम्हाला ऑर्डर देऊ शकतात.
लाकडी घाण्याचं शुद्ध गाईचं तूप आणि तेल आणि कंदी पेढे याचा हा स्टॉल आहे. Shri Krishna dairy farm, Arushi.
Arushi.
Shopping bag आहे.
ही बॅग कशी आहे?
ही ही शॉपिंग बॅग आहे.
हा शॉपिंग बॅग.
प्राईस सांगू का?
हां हां, 290 आहे, म्हणजे अगदी
290. ही 330ला आहे फोल्डिंग बॅग.
330ला. बॅगचं कलेक्शन आहे. छोटे पडली, छोट्या छोट्या कुठे?
हा, छोट्या पण आहेत.
ओके, हां, ह्या कशा?
210.
200 रुपये. ठीक आहे, चला पुढे परत आपल्याला वन piece, हां, Jaipuri cotton, Kalamkari कॉटनचे टॉप पाहायला भेटतात, ज्यांची प्राईस काय असणार आहे?
Jaipuri cotton, Jaipuri cotton Kalamkari, Kalamkari one piece 400पासून ते 1000 रुपीजपर्यंत.
400चे आहेत का हे?
हो, हे 800, 700,
800. तो ऑरेंजवाला 700, 750.
700, 750, reversible jacket.
आता जसं की 15 August येतोय, तो व्हाईटमध्ये काय आहे का?
व्हाईटमध्ये आहे ना शॉर्ट,
हा पण बघा कॉलरचा आहे. हा कसा आहे भाऊ?
700.
हा 700चा आहे. हा कलमकारी आहे ना?
हा कलमकारी वन पीस.
कलमकारी टॉप आहे बघा. आणि हा पण कलमकारी,
नाही, हा कॉटन जयपुरी कॉलर, कॉलर वन पीस.
पण हा कॉलरवाला आहे, त्याला कॉलर दिलेली आहे. हे कसा?
हे 750.
750. मला व्हाईटमध्ये बघू दे.
व्हाईटमध्ये शॉर्ट कुर्ती आहे.
ओके, कशी ती?
ही 350 रुपये.
350. ठीक आहे, चला, thank you. त्या व्यतिरिक्तमध्ये बघा इथे एवढे सारे कलमकारी टॉप्स अवेलेबल आहेत तुम्हाला आणि रेंजमध्ये पण थोडाफार कमी हो जास्त होऊन जाईल.
होईल.
ठीक आहे, ठीक. खादी कॉटनचे शर्ट्स कसे आहेत?
350 का वन पीस है, दो पीस 600 का,
ते खोला. कितने का?
600 का टू पीस है।
600 रुपयाला दोन आणि एक घ्यायचं असेल तर 350 है ना.
350,
आणि तो कुर्ता खादीमध्ये 550चा, शॉर्टमध्ये 600 के दो पीस अशी ऑफर ठेवली.
550 का, 600 के दो पीस है ये।
व्हाईटमध्ये आहे, दिखाओ एक पीस व्हाईट.
वाइट में भी
अभी आता 15 ऑगस्ट येत आहे बघा, त्या व्हाईटमध्ये तुम्हाला हे भेटून जाईल बघा शर्ट.
बादी
हा कसा आहे?
ये आपको पड़ेगा सेम प्राइस में 350 का।
कितना? 350चा. प्युअर कॉटन आहे, प्युअर खादी कॉटन आहे आणि हा 350 रुपयाचा व्हाईट शर्ट तुम्हाला भेटेल. ह्याच्यामध्ये तसा भेटेल का कुर्तामध्ये व्हाईट?
वाइट कुर्ता मध्ये
सध्या नाही आहे, पण बाकी कलर्स आहेत.
बाकी कलर ऑप्शन।
ठीक आहे, चालेल. चला, पुष्पा डाफणे हा नंबर आहे बघा. आणि होममेड ओव्हन फ्रेश ह्यांच्याकडे काय आहे आपण बघूया. चकल्या कशा आहेत या मिक्स ह्याच्या आहेत का?
भाजणीचे आहेत.
भाजणीच्या चकली कशी?
150 रुपये पाव किलो.
150 रुपये पाव. ओट्स आहेत का हे?
हो, हे ओट्स म्युझली आहे.
ओट्स हे कसे?
म्युझली 180.
मुसली
मुसली जे आपण केल्यासारखं खातो ना दुधामध्ये ब्रेकफास्टला किंवा हे 180चं पॅकेट आहे, 200 ग्राम.
दुधामध्ये हे कसे? 180, 200 ग्राम. त्यानंतर बिस्किट्स आहेत, ओट्सचे बिस्किट आहेत.
कुकीज आहे त्या माझ्या.
हे काय रायझिन कुकीज आहेत. परत ओट्सचे सेमच आहे.
ते सेमच आहे. हे ग्रनोला बार आहे तिकडे.
कुठले बार आहे?
ग्रनोला बार बोलतात, ओट्सचे ग्रनोला बार.
ओके. नंतर हे
हे milky bites, white chocolate nuts आहेत सर्व.
कसे आहेत मग सगळे?
वेगवेगळे आहेत प्राईस.
रेंज वेगवेगळे, प्राईस वेगळी वेगळी आहे.
हो, प्राईस वेगवेगळी आहे. हे डायबिटीस लोकांसाठी खजूरचं पण आहे.
डायबिटीजसाठी बघा खजूर स्पेशल आहे.
हां, खजूर आणि नट्स आहे.
मग ह्याचं काय किंमत आहे?
याचे 300 आहे पाव किलो.
300 पाव किलो. अच्छा, ठीक आहे. चला, कसं आहे टॉप?
हा टॉप आहे 550.
550. आणि मग हे मागे लागलेले त्यांची किंमत सांगा मला.
फर्स्ट आहे तो 700 आहे, second 550, 650, 600, 900 आणि ते 1000.
700, 550, 650, 600, 900 आणि 1000. म्हणजे स्टार्टिंग साधारणतः 500पासून स्टार्ट आहे बघा.
500.
यांच्याकडे पण टॉप्स मस्त छान क्वालिटीमध्ये आहेत. आणि हे ड्रेस
हे पूर्ण सेट आहे 3 पीसमध्ये 800.
3 पीस 800मध्ये, कॉटनमध्ये, पिटर आणि कलर्स भरपूर आहेत.
प्युअर. आणि हे 2 पीस घेतलात तर हे असे साधारण 2 पीस आहे.
एक मिनिट, एक मिनिट.
हे असे 2 पीस आहे, ते पण 800 पर्यंत आहे.
2 piece, only 2 piece. ह्याच्यामध्ये दुपट्टा नाही आहे आणि ह्याच्यामध्ये पूर्ण दुपट्टा आहे. ठीक आहे, चला. डोअर मॅट आहे बघा. आणि हे आपलं जरी 400 रुपयाला 2 आहेत, तसेच बाथरूमच्या इथं आपण टाकतो, त्या पाण्यामुळे आपण स्लीप व्हायची जास्त भीती असते.
400ला दोन आहे.
तर हे डोअर मॅट बघा एकदम स्टिकी आहेत, अजिबात हलणार नाही आहेत.
ते स्लिप नाही होणार मॅडम. असं हे 550ला आहे.
400 रुपयाला 2.
असं 550ला आहे table mat
table mats 550 एक एक.
एक.
आणि हे
हे फ्रीजचे मॅट, फ्रीजच्या आतमध्ये, कपाटमध्ये, ड्रॉमध्ये, ट्रॉलीमध्ये टाकू शकतो.
कसे?
3 मीटर 450.
3 मीटर 450.
असं स्टोरेज बॉक्स आहे, 550, 300 आहे, 250 आहे, 550 आहे, 850 आहे.
Sari cover 300, 250.
250, 550, 850.
बा, ठीक आहे.
तर बघा, हा असा सुकृदींर हॉलमध्ये असे छान छान कलेक्शन्स तुम्हाला इथे पाहायला भेटतील. बोला.
नमस्कार, माझं नाव संकेत मडकेकर आणि आपण घेऊन आलो आहोत सीबकथॉर्न या फळाने बनलेले हेल्थकेअर आणि पर्सनल केअर प्रोडक्ट्स. Sea buckthorn हे फळ लेह लडाखचं फळ आहे आणि या फळामध्ये 190+ नॅचरल न्यूट्रिशन्स आहेत. त्या फळाबद्दल आज इव्हन आपले प्राईम मिनिस्टर आज बोलले आहेत, मीडियामध्ये आले आणि इव्हन त्या फळाची तुलना आज आपल्या सायंटिस्ट लोकांनी त्याला संजीवनी बेरीचा पण दर्जा दिला. तर बरेचसे पेपर, ABP news, आजतकमध्ये त्या फळाबद्दल आलं आहे. तर मेन आपले सगळे त्याचे हेल्थ प्रोडक्ट्स आहेत. आम्ही स्वतः न्यूट्रिशनिस्ट आहोत. आज डायबिटीज, थायरॉइड, हेअरफॉलवर आतापर्यंत 100% रिझल्ट आहे. आणि along with the health products regular वापरणारे आपले वस्तू आहेत, जे हार्मफुल केमिकल फ्री आहे, ती मेनली त्या फळाचा वापर करून बनवली गेली आहे. आणि along with this sea buckthorn products आपल्याकडे यावेळी गिर गाई
म्हणजे हे अगदी चहापत्ती सुद्धा.
चहा पावडरमध्ये पण सीबकथॉर्नचं पानं आहे, त्यांनी ॲसिडिटीचा त्रास नाही होणार.
ओके, हळदी पावडरचं काय कनेक्शन आहे?
सगळं नॅचरल. हळदी पावडर ऑर्गॅनिक हळद पावडर आहे, त्याच्यामध्ये सीबकथॉर्न नाही आहे, त्याचा सीबकथॉर्नचा काही प्रॉब्लेम नाही.
त्याचा ह्याचा काय संबंध नाही आहे. तूप कसं आहे?
तूप आपलं हे गिर गाईचं आहे, A2 गिरकाव घी, 2000 रुपये लिटर, 1100ला अर्धा लिटर आहे.
बोला मॅडम, taste
आणि even this is USFDA approved आहे आणि highest in omega 3 calcium iron आहे. हे सगळे nutritional facts, lab test report आहे. आपण हे अमेरिकामध्ये पण एक्सपोर्ट करतो, FDA अप्रुव्हल आहे अँड प्युअर आहे ते.
अच्छा, ठीक आहे, thank you.
Thank you.
तर पुढे हा आपल्याला साड्यांचं कलेक्शन पाहायला भेटतं, ज्याच्यामध्ये साड्यांची स्टार्टिंग कुठपासून आहे?
1450 से स्टार्टिंग है मैडम।
1400 रुपये से.
जी।
और ड्रेस मटेरियल?
ड्रेस 1200 से स्टार्टिंग है मैडम।
1200, जैसे वो लगा हुआ है वो
जी, वो 1400 है, खादी सिल्क है, वार्ली प्रिंट।
खादी सिल्कमध्ये आहे.
जी।
ठीक आहे. आणि ते एवढे सारे साड्यांचं कलेक्शन तुम्ही बघू शकता. ये कैसे?
कौन सा? ये 1400 है मैडम, ये स्टार्टिंग है।
यही 1400, 1400 से फिर स्टार्टिंग आहे. आयुर्वेदिक औषधं, शुगर फॅट फ्री, अगदी वजनावर वजन कमी करण्यासाठी अशी ती आयुर्वेदिक औषधं आहे. क्या भैया कैसे हो? बॅग से कर लेते हैं, वो वाइट वाली बॅग निकालो. बहुत सुंदर आहे बॅग. हे काश्मीरी कलेक्शन आहे बघा, काश्मीरी पर्सेस आणि काश्मीरी टॉप आपल्याला इथे पाहायला भेटणार आहे. कैसे ये बॅग्स? बहुत सुंदर बैग है ये, उसको ऐसे दिखा दीजिए. हाँ, बहुत सुंदर. कैसे?
3000.
3000 की है, तो उससे थोड़ा कम वाला, कम रेंज वाला तो वो भी बता दीजिए, वो कैसे?
कम रेंज में है ना। 1600,
1600.
1200, 1200, 1200.
500 वाला
स्लिंग
ये, इसकी क्या प्राइस है?
550.
550. तो ये वाला?
ये 200.
200.
200.
ये सीलिंग
ये उसी में का है ना?
400.
400 रुपये. हां, हे मस्त आहे, हे छान आहे.
सीलिंग में बहुत सारी वैरायटीज है. ये सीलिंग है कलमकारी,
कलमकारी पर्स, ये कैसे?
ये भी 400.
400. और ये वाली बैग
ये सीलिंग
ये कैसे?
550.
550. वो वाले बैग दिखा दीजिए. हाँ, ये कौन सी रेंज में है?
कलमकारी 1500.
1500, 1500 रुपये.
कलमकारी
कलमकारी आहे. आणि आता आपण टॉपचं बघतोय तो ये वाइट वाला मुझे टॉप दिखा दीजिए बस, बाकी तो सब मैंने कवर कर लिया है. हाँ, ये तो रह गया ना इधर.
1200.
1200 रुपये. अशा छान छान पर्सेस बघा, काश्मीरी पर्सेस तुम्हाला इथे पाहायला भेटतील आणि एकदम भारी कलेक्शन आहे हा एकदम. ही बॅग बघा, आउच.
Back pack
हाँ, बैक पैक ये कैसे?
2500.
2500. ये बाद में कर लेना. हां, तर तो व्हाईट टॉप बघा, त्याच्यामध्ये काश्मीरी डिझाईन आपण केलेली आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते बघा. ये टॉप कैसे?
1400.
1400 रुपये. 1400 रुपये की रेंज में ही स्टार्टिंग है क्या? हाँ, ये कश्मीरी वर्क है, दिखा दीजिए.
Kashmiri
हे पहा, असं हे काश्मीरी वर्क केलेलं तुम्हाला पाहायला भेटेल आणि ह्याच्यामध्ये Colours handmade आहेत आणि ह्याच्यामध्ये कलर्स तुम्हाला भरपूर अवेलेबल आहेत.
handmade.
ओके,
तेव्हा तुम्हाला कॉल चालेल. ह्यातले आता काय नाही, 50 रुपये.
कशी पुरणपोळी ताई? किती?
दोन पीस आहेत त्याच्यामध्ये.
2 पीस 50 रुपयाला.
हो, 50 रुपये.
आणि ही चकली
ही भाजणीची चकली आहे, 150 रुपये पॅकेट आहे, पाव किलोचं पॅकेट आहे.
पाव किलोचं पॅकेट आहे, 150 रुपयाला भाजणीची चकली. त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे लाडू,
मी 25 प्रकारचे लाडू करते, पण
25 प्रकारचे लाडू.
आता सध्या इथे डिस्प्लेला टेबल शॉर्ट असल्यामुळे एवढेच आणले आहेत.
हां हां हां, हे कसले सांगा?
बाकी तुम्ही मला ऑर्डरनुसार करू शकता. इथून सांगते तुम्हाला.
हां,
हे लाल तांदूळ असतात ना आपले गावठी मालवणी तांदूळ, हे त्याचे लाल तांदळाचे लाडू ते खूप रेअर मिळतात, कारण आता परंपरेनुसार लोक खात नाहीत, तर ते पौष्टिक त्यांना मिळावं म्हणून त्याच्यासाठी.
लाल तांदूळ. हां, अच्छा. हां,
हे बेसन लाडू आहेत.
हम्म
हा शेंगदाणा लाडू आहे.
हम्म
हा मूग मखाणा आहे. हे नाचणी लाडू आहे.
हम्म
डायबिटीज पेशंट हे खाऊ शकतात.
हम्म हम्म हम्म.
हे मल्टीग्रेनचे लाडू आहेत मॅडम. ह्याच्यात 7 प्रकारचे धान्य आणि 6 प्रकारचे सीड्स टाकलेले आहेत.
बापरे,
हां, आणि हे अळशीचे लाडू आहेत, फ्लॅक्सीड.
अळशीचे लाडू.
हां, अळशीचे लाडू, फ्लॅक्सीड.
हे मेथी लाडू आहेत आणि हे मोरिंगा लाडू आहेत.
मेथीचे लाडू, मोरिंगा लाडू.
हे मोरिंगा लाडू, मोरिंगा आता खूप चालला आहे ना लोकांना. आता लहान मुलांमध्ये पण कॅल्शियम आणि फायबरचं प्रमाण खूप कमी प्रमाणात झालं आहे.
मग हे लाडू कसे आहे सगळे?
त्याच्या
पाव किलो आहेत
हे पाव पाव किलोचं पॅकेट आहेत सगळे.
आणि सगळ्यांची वेगळी वेगळी आहे.
तुमच्या टेस्टनुसार रेंज वेगवेगळी रेंज आहे. हां, जर तुम्हाला टेस्ट प्रत्येक जर एक एक करू शकत नाही म्हणून हा एक सिम्पल सगळे ॲज पर टेस्ट तुमच्या टेस्टच्या हिशोबाने तुम्हाला जो लाडू त्याच्यात ॲड करून हवा आहे तो मी तुम्हाला देऊ शकतो.
तर सगळे मिक्स आहेत ह्याच्यात. हा, हे कसं?
हे 199. हां, हा लाडू.
190मध्ये सगळ्या फ्लेवरचे लाडू ह्याच्यामध्ये मिक्स केलेले आहेत.
हां, हा खजूर ड्रायफ्रुट्स लाडू आहेत.
खजूर ड्रायफ्रुट्स लाडू कसा?
हे 300 पाव किलोचं पॅकेज आहे.
पाव.
आणि हे गिफ्ट हॅम्परसाठी तुम्ही कोणाच्या घरी गेलात तर तुम्ही गिफ्टसाठी देऊ शकता.
250 रुपये. गिफ्टिंगसाठी छान आहे.
हां, गिफ्टिंगसाठी.
तर आणि म्हैसूर पार्क आहे ना,
हां, म्हैसूर हा 199ला आहे. हा पण होममेडच आहे.
199. तर तुमचं सगळं होममेड प्रोडक्ट आहे.
सगळं होममेड प्रॉडक्ट आहे.
अन्नपूर्णा.
अन्नपूर्णा द माझं कार्ड आहे.
नंबर द्या मला तुम्ही, फक्त सांगा नंबर.
हां, हे बघा, अन्नपूर्णा the Sarika's kitchen हा ब्रँड गेली 7 वर्ष मी चालवते. माझा नंबर आहे 7276122190. तुम्ही मला ऑर्डर कॉल करून घेऊ शकता. काय असेल ते. मी दिवाळीचा पूर्ण फराळ बनवते. आता गणपती आले तर मोदकांची ऑर्डरसुद्धा मी घेते.
हां, मोदक कसे?
तुम्ही या नंबर. हां, मोदक एक तर 30 रुपये पर पीस असतो.
30 रुपयाला एक.
गुळाचा मोदक, साखर नाही यात. मॅडम, मी लाडू 25 प्रकारचे करते, तर त्यात फक्त तुम्हाला बेसन लाडू आणि रवा लाडूमध्ये साखर मिळेल. बाकी हे सगळे लाडू शुगर फ्री आहेत. यात कशातच साखर नाही आहे.
ठीक आहे, ठीक आहे, चला. तर असं ह्यांचा नंबर तुम्ही दिलेला आहे, ज्यांना कोणा ऑर्डर द्यायची असेल ते ऑर्डर देऊ शकतात.
धन्यवाद.
ठीक आहे.
1400 आणि 1800 पंचधातूमध्ये आहे.
हां
पंचधातू असते ना, त्याच्यामध्ये आपली वात लावायची दिवा असं.
हां,
म्हणजे तापलं ना की कापूर वगैरे ठेवला की आपलं धूर घरामध्ये पसरतो, मच्छर किंवा डास सुगंध चांगला राहतो. तिथे श्रीयंत्र आहे, कुबेर यंत्र आहे, परत आपलं गणपती बाप्पाचं असं पणती लावली ना की असं भिंतीवरती असं शॅडो पडतो असं घरामध्ये लावलं.
कसं आहे हे?
हा 1400 आणि 1800 दोन ह्याच्यात आहे.
1400 आणि 1800च्या ह्याच्यामध्ये.
हा हा विळी आहे, गोट्याला लावायची विळी आहे.
वेळी कशी आहे काका? ही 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 ही.
हा, ही 1200ची आहे.
आणि खवणी?
ती 400 खवणी आहे ती 400.
400 रुपये.
आणि ही आहे ही ओट्यावर ते आपण खाली बसतो ना, ही अशी ओट्याला लावायची आहे. मग ज्यांना खाली बसायचा त्रास आहे उभ्याने आपण खोबरं घेऊ शकतो.
ओ, ही कशी?
हा, ही 700 रुपये.
700. मेन म्हणजे आता मोदक बनवायचं असतं तेव्हा खवणीचा लय प्रॉपर उपयोग लागत असतो आणि ही अशी मजबूत खवणी तुम्हाला मजबूत खवणी तुम्हाला इथे भेटून जाईल. ठीक आहे. आणि सोऱ्या हा 1200 रुपये.
सूर्य हा 1200 रुपयाचा आहे. संपूर्ण पितळेचा आहे. 650 ग्राम वजन आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या 6 चकत्या मिळतील. म्हणजे असं बारीक शेव, जाडी शेव, चकली, पापडी किंवा अजून असं वेगवेगळ्या भुजिया वगैरे बनवतात ना, त्यांच्या सगळ्या सोऱ्यामध्ये साचा मिळेल जातो तुम्हाला.
ओके. हां, ठीक आहे, ठीक आहे.
हो, विडाची तयार केलेली वळसवलेली भांडी आहेत.
भिडाची वळसवलेली भांडी, लोखंडाची कढई, स्टीलची कढई आणि काय?
हा, म्हणजे आणि हनीकोमचे तवे, हनीकोम, हनीकोम बोलतात त्याचं.
हनीकोम. ओके.
मग तेलाचा एकही थेंब लागत नाही.
हां.
डोसा, घावणा, आंबोळ्या, पुरणपोळ्या, भाकरी, चपाती सर्वासाठी याचा उपयोग होतो.
ओके.
हो, हे 1800 रुपयापासून सुरुवात आहे, 2500 रुपयापर्यंत वेगवेगळी साईज.
हं. 1800 पासून सुरुवात ते अगदी 2500 पर्यंत.
हां, फ्राय पॅन, कढया विथ हँडल, विदाऊट हँडल असे कढया आहेत.
हे काका
हे तांब्या भांडं आहे, ते तांब्याचं भांडं, पाणी आपण हा भरून ठेवायचं.
पाण्यासाठी तेच कितीला?
हे 2200 रुपयाला आहे. हो,
प्युअर तांब्याचं भांडं आहे. आणि नंतर हे आपल्याला हे असे पळीते, पितळेचे पळीते इथे पाहायला भेटतात.
पितळेचे पळे वगैरे
हे बघा. आणि काफी वेट पण आहे त्यांचा, अगदी असं हलकं-फुलकं नाही आहे. ह्या कशा आहेत काका?
700 रुपयाला आहे, कोणती पण घ्या.
कुठलेही घ्या 700 रुपयाला, हा ना?
हो, झारा पळे
झारा, पितळीचा झारा तर मी पहिल्यांदा बघते. ठीक आहे.
आणि या समईच्या कड्या पण आहेत.
काय समईची? हा
समय असते ना आपली समई, आपण वात जी लावतो ना ती अशी बाहेर असते, त्याच्यामुळे तेल पूर्ण खाली उगाळते आणि जास्त जळत असते.
हा हा.
त्याच्यामुळे कढी आहे अशी समईवरती लावायची आणि याच्यावरती वात लावायची.
ओके. म्हणजे तेल गळत नाही, खाली ओघळत नाही आणि आपली समय खराब होत नाही.
हा, तेल गळत.
ही कशी कढई आपली?
ही 200 रुपयाला असं पॅकेट असतं, त्या पॅकेटात 5 पीस असतात. ते पितळेचं आहे पूर्णपणे, हे 5 पीस.
ओ, 200 रुपयाला 5 आहे.
हा, आणि ही निरंजनची कढी.
कडी कडी. हा.
निरंजनमध्ये मध्ये आपण साईडला लावतो निरंजन, हे मध्ये लागलं तर वात अशी पडत नाही खाली, जास्त वेळ चालते.
रांगोळी, Table mat.
रांगोळ्या किंवा टेबल मॅट.
हा हा हा. हे पूर्ण तुम्ही जसं तयार करून दाखवलंय.
हे सगळं मी स्वतः
स्वतः तुम्ही करता. अच्छा.
सगळ्याच
अरे हा, ते बघा समोर बघा, तो मंदिर आहे. हे सगळं ती डोली दाखवलेली आहे, महादेवांची पिंड दाखवलेली आहे. आणि रुखवतीसाठी तर हे खूप बेस्ट वाटतंय मला. खूप छान ऑप्शन आहे. इकडे पण आहे, हे पण त्यांनीच केलेलं आहे.
हा,
पहा, हे बघा,
काय करणार आता, ते जसं थोडं हो त्यांचं
अशा या बॅग. ह्या किती? 1000 रुपये.
1000.
हां,
मोबाईलचे 500ला आहे.
हो, लाकूड चांगलं आहे, पण आहे.
हे 500 रुपयाला.
हां, हे 500.
ते हे कसं देवदार सारखं लाकूड आहे, हलकं आहे पण मजबूत असतं ते.
हे आता गणपतींना शेला,
तर हे 500 रुपयाला आहे.
दापोली त्या साईडलाच सावंतवाडी, त्या साईडला सावंतवाडी
गणपतींसाठी शेला,
शेला, गणपतीचा शेला,
वगैरे भरतात.
हे कंठी आहे आता गणपतींच्या हिशोबाने.
हो,
कंठी आहार, हार.
तिकडे जास्त लाकडाचं हे आहे ना, त्याच्यामुळे.
ठीक आहे, ठीक आहे. आणि हे कशाचं बनवलंय?
हे ह्याचंच कापडाचंच होतं.
कपडाचंच बनवलंय, जे 150 200.
लाकूड घरी जाऊ कसा?
सगळं.
तर बघितलं तुम्ही हे वसई पारनाका इथे असलेलं हे एक्झिबिशन आहे. 13 तारखेपासून सुरू झालेलं आहे, ते 17 तारखेपर्यंत राहणार आहे. वेळ आहे सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत. याच्यामध्ये तुम्हाला सगळे एकाच ठिकाणी सगळे स्टॉल्स पाहायला भेटतील. कोकणी मेवासारखं जिथे मोदकाचं पीठ बघायला भेटेल. मोदकाचं पीठ कसं आहे?
हे 90 रुपये अर्धा किलो. बासमती आणि इंद्रायणी मिक्स आहे.
90. कुठला तांदूळ?
बासमती आणि इंद्रायणी.
बासमती आणि इंद्रायणी तांदूळ मिक्स आहे.
इंद्रायणी
90 रुपये अर्धा किलो.
अर्धा किलो.
अच्छा. आणि त्यानंतर वेगवेगळे वड्याचं पीठ हे ते सगळं आहेच आहे.
आंबा मोदक पण आहे गणपतीसाठी स्पेशल.
आंबा मोदक. हां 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 हां.
तो बाहेर मिळतो तो चिवटवाला तो नाही, हा हापूस आंब्याचा आहे कोकणातला.
हा कसा?
110 रुपये 21 मोदक आणि 60 मोदक, 60 रुपये 11 मोदक.
21 मोदक. 60 रुपयाला 11 मोदक. आणि ही करवंदाची वडी.
वडी 55 रुपये,
हां हां, एक मिनिट हां. करवंदाची वडी 55 रुपयाला.
55 रुपये.
छान.
प्रसादीसाठी लाडू आहेत आपल्याकडे.
हापूस आंबा वडी पण आहे.
प्रसादीसाठी लाडू पण आहेत.
हा कसा?
90 रुपये, 25 25 मोदक.
90 रुपये. पण हा खाण्यायोग्य आहे ना?
नक्की नक्की 100%.
बाजारातले ना दात तुटतील पण लाडू तुटणार नाही.
नाही नाही नाही, ते नाही. हां, हे आमचे लाडू तुटतील.
पण हे तसे नाही आहेत.
हो.
<laughs> ठीक आहे, ठीक आहे, चला. तर नंतर मग छान छान नाजूक नाजूक मंगळसूत्र इथे पाहायला भेटतील. तर असं आहे हे एक्झिबिशन वसई पारनाका सुकृदींर हॉल इथलं हे प्रदर्शन आपण पाहत आहोत. आणि आपल्या मॅडम समोर बसलेलेच आहेत.
कन्झ्युमर सेंटर इव्हेंट्स खरेदी महोत्सव आणि 13 ते 17 ऑगस्ट असं 5 दिवस गणेशोत्सवाच्या खरेदीसाठी आपण वसई पारनाका सुकृतींद्र हॉलमध्ये आलेले आहोत.
हा.
तर तुमच्या चॅनलद्वारे मी सगळ्यांना विनंती करेन, 17 तारखेपर्यंत सकाळी 11 ते रात्री 9पर्यंत सगळ्यांनी सुकृतींद्र हॉलला जरूर भेट द्या. भरपूर स्टॉल्स आहेत वेगवेगळे आणि नवीन वस्तूंची ओळख पण मिळेल तुम्हाला, तर जरूर भेट द्या. Thank you.